हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
आज दोन डिसेंबर वार आहे रविवार आणि आज आलेली आहे देव दीपावली. मार्गशीर्ष महिन्याच्या शुक्ल प्रतिपदेला देव दीपावली साजरी केली जाते. तर आज मार्गशीर्ष हा महिना सुरू होत असून देव दीपावली साजरी केली जाते. आजपासून मार्तंड भैरव षडरात्र उत्सवाला सुरुवात होत असते. कार्तिक शुद्ध एकादशी म्हणजेच प्रबोधनी एकादशी या दिवशी श्री विष्णू हे झोपेतून जागे होतात आणि चातुर्मास हा संपत असतो. चातुर्मास संपल्यानंतर सर्व देवतांचे नामस्मरण व्हावे या हेतूने मार्गशीर्ष महिन्याच्या प्रतिपदेला देव दीपावली साजरी केली जाते. तर या देव दीपावलीच्या दिवशी देवघरामध्ये तेलाचे तुपाचे दिवे लावले जातात आणि या दिवशी सर्व देवतांसाठी आपल्याला आपल्या परंपरेनुसार नैवेद्य करण्यात येतो. देव दिवाळीच्या रात्री सर्व देवी देवता भगवान शिवासह वाराणसी येथे येतात आणि तिथे दिवे लावून हा उत्सव साजरा करत असतात. देव दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन केले जाते. ज्यांना काही कारणामुळे दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करता आले नाही तर असे लोक या देव दीपावलीच्या दिवशी लक्ष्मीपूजन करत असतात असं मानलं जातं. तर जेजुरीला आणि इतर खंडोबाच्या मंदिरात हा उत्सव मोठ्या संख्येने दिवे लावून साजरा केला जातो आणि या दिवशी गंगा स्नान आणि पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. तर हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी असे उपाय सुद्धा केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. आज सोमवार देव दीपावलीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्यामुळे घरातील सर्व दोष, अडचणी, नकारात्मकता, संकट आपल्या दूर होतील आणि सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होऊन घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल, कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. तर असा हा एक उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी जो उपाय शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा नंतर रात्री बारा वाजेपर्यंत करायचा आहे. या वेळेमध्ये तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल, जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा तुम्हाला हा उपाय संध्याकाळी सहा नंतर करायचा आहे. संध्याकाळी सहा नंतर ते साडेनऊ वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण ही जी वेळ असते तर ती अतिशय महत्त्वाची वेळ असते. या वेळेमध्ये माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते, तेणे सांजेची वेळ असते आणि या वेळेला आपण जर हा उपाय केला तर त्या उपायाचं आपल्याला खूप अधिक पटीने फळ हे प्राप्त होत असतं. आरतीमध्ये कापूर लावण्याची प्रथा ही प्राचीन काळापासूनच सुरू आहे. शास्त्रानुसार देवी देवतांसमोर कापूर लावल्यामुळे अक्षय पुण्याची प्राप्ती होते.
ज्या घरामध्ये नियमितपणे कापूर जाळला जातो तिथे पितृदोष किंवा इतर प्रकारच्या दोषाचा प्रभाव जो आहे तर तो राहत नाही. त्याचबरोबर हा उपाय केल्यामुळे घरातील वातावरण हे पवित्र आणि पवित्र आणि सुगंधित होतं. तर अशा वातावरणामध्ये देवता लवकर प्रसन्न होतात आणि हा उपाय केल्यामुळे घरातील वातावरणामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि याच्या सुगंधाने आपल्या विचारांमध्ये सुद्धा एक सकारात्मकता येत असते. जर घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील, दोघांचं अजिबात पटत नसेल, अगदी छोट्या छोट्या गोष्टींवरनं त्यांची भांडणं होत असतील आणि त्याचा परिणाम कुटुंबातील इतर सदस्यांवरती होत असेल, जसं की आपल्या घरातील लहान मुलं असतात तर या भांडणाचा परिणाम आपल्या घरातील लहान मुलांवरती सुद्धा होत असतो. त्याचबरोबर घरामध्ये कष्ट आणि मेहनत करून पैसा येत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असतील, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने पैसा हा जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल, त्याचप्रमाणे घरातल्या मुलांची प्रगती होत नसेल, मुलं सतत चिडचिडेपणा हट्टीपणा करत असतील तर हा उपाय तुम्हाला आज रात्री तुमच्या घरामध्ये अवश्य करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होऊन सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. तर हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तुळशीजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. धूपदीप अगरबत्ती लावून तुम्हाला प्रसन्न वातावरणामध्ये हा उपाय करायचा आहे. जेव्हा आपण अशा प्रसन्न वातावरणामध्ये काही उपाय करतो तेव्हा सर्व देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि आपल्याला या उपायांचं शीघ्र फळ सुद्धा प्राप्त होत असतं. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक मातीची पणती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळण्याचं मातीचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता सर्वप्रथम आपल्याला या मातीच्या भांड्यामध्ये चिमूटभर तांदूळ टाकायचा आहेत, अखंड तांदूळ घ्यायचा आहेत. त्यानंतर तुम्हाला मातीच्या भांड्यामध्ये सर्वप्रथम पाच भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि त्या सुद्धा तुम्हाला तांदळावरती ठेवून द्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर हा नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी असा मानला जातो. या कापरामध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची जास्त प्रमाणामध्ये शक्ती असते आणि यानंतर या कापरावरती आपल्याला तीन अखंड जी हिरवी वेलची असते तर ती ठेवायची आहे आणि हा कापूर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर त्यावरनं तुम्हाला दोन ते तीन थेंब शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची आरती करायची आहे. जी पण तुम्हाला माता लक्ष्मीची आरती येते तर ती आरती तुम्हाला म्हणायची आहे आणि हा कापूर प्रज्वलित करून तुम्हाला ही जी आरती आहे तर ती ओवाळायची आहे. आता घरामध्ये नवरा बायकोची सतत भांडणं होत असतील तर या दोघांनी ही जी आरती आहे तर ती एकत्र करायची आहे आणि यानंतर याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, तुमच्या सुखी संसारामध्ये काही अडथळे असतील तर ते दूर होऊ देत, घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदू दे. तुम्हाला माता लक्ष्मीला मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर हे भांड थंड झालं की याची जी राख तयार होईल किंवा जी उदी असेल तर ती तुम्हाला प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती तिलक म्हणून लावायचे आहे. तर यानंतर बाकीचं सर्व काही तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर असा हा एक छोटासा जो उपाय आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये अवश्य आज करायचा आहे. कारण आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही वाईट शक्ती असेल, इडापिडा असेल तर ती घरातनं या उपायाने बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि त्यामुळे आपल्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते.
त्याचप्रमाणे घरातील सर्व अडचणी या सुद्धा दूर होतात. तुमच्या घरामध्ये जर सूतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका आणि जर घरातल्या स्त्रीला मासिक धर्म आला असेल तर त्या व्यक्तीने सोडून घरातल्या इतर सदस्यांनी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या दिवशी दिवे लावून लक्ष्मी पूजन करतो अगदी त्याच प्रकारे आज सुद्धा तुम्हाला तुमच्या अंगणामध्ये तुमच्या घरामध्ये दिवे अवश्य लावायचे आहे. तुळशीजवळ दिवा लावायचा आहे, घराच्या बाहेर दिवा लावायचा आहे, त्याचबरोबर आपल्या घराच्या उत्तर दिशेला दिवा लावायचा आहे. आणि ही जी देव दीपावली सण आहे तर तो खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. या दिवशी रात्री सर्व देवी देवता वाराणसी येथे जाऊन दिवे लावून हा उत्सव साजरा करत असतात आणि म्हणूनच आपल्याला सुद्धा आपल्या घरामध्ये दिवे लावून हा दिवस साजरा करायचा आहे. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.